आता आपल्या हक्काचे फार्म हाऊस साकार करा.
गजारण्य इको विलेज रिसॉर्टमध्ये.
निसर्गरम्य गेळवडी डॅमच्या शेजारी,
हिरव्यागार निसर्गाच्या कुशीत आजच आपला प्लॉट बुक करा. पहिल्या दहा बुकिंगसाठी शुभारंभ ऑफर, तीनशे पंच्याहत्तर रुपये स्क्वेअर फीट दर.
साईटचा पत्ता अंबा विशाळगड रोड, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस सत्याहत्तर दहा एकाहत्तर.
Storyblocks Audio. Storyblocks off.
मी एक भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे, म्हणून ही विधान परिषदेची निवडणूक लढवत होतो. पक्षांनी जो आदेश दिला की निवडणूक लढ, त्या निवडणुकीसाठी सामोरं गेलो आणि त्याच पद्धतीनं आज आदरणीय आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय जिल्ह्याचे नेते आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांचा आदेश मान्य करून, भारतीय जनता पार्टीचा आदेश मान्य करून मी आज ही इलेक्शन मधून विड्रॉ करत आहे.
आजच आमचे Live मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.